वातावरण तशा दलदल हाजीर आहे ना खत टाकी.
आणि काम करेल राज.
तर आज ना रोप ना डायरेक्ट पुराच पडणार नाही तुम्हाला. जवळपास का हातनेवरच उलताय ना आता.
सगळा बायाशमुळे व्हायला, बायाशमुळे सगळं व्हायला, बाया करणे भरत त्याला.
मस्तपैकी सर्व या बायाचमुळे व्हायला. मस्तपैकी एवढा व आपाला देखील आहे. तर
बोलण्यासारखं खूप होतं, पण गागरी असल्यामुळे आम्ही बोलू शकत नाही.
So hey guys, welcome back to my channel. तर हा व्हिडिओला आता आपण सुरुवात करणार सकाळी सकाळीच आणि दर त्या सकाळी सकाळी चालू करू, फक्त काही टाईम अशा दुपारनंतर चालू करतो आपण. आणि आज आपण जायला ना त्या म्हणजे आपल्या आत्याचा कांदा लावाला आपली सर्व घरनी बाई व आणि आज डायरेक्ट धरणनी जर मध्ये मध्ये पेडका ना तेवर आज कांदा लावायला आपण जायला ना. तर व्हिडिओ मग कंटिन्यू लागेल आहे मंडळी. तुम्ही जर चॅनलवर नवीन वाचना आणि आतापर्यंत आपल्या चॅनल सबस्क्राईब करेल नसाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ ऑन लाईक करा ना. गिळाली राहणार, भाकरी बांधी राहणार मग आणि मै आणि दादूस चालणार. तर कंटिन्यू लागी राह मंडळी. हे की मंडळी जंग तंगना कांदा लावा डायरेक्ट घाई घाई चालू ना. जो तो सकाळी सुटणार का डायरेक्ट खेत मग गाव मग विषयच नाही. डायरेक्ट पिडकीवर त्या झाडा दिशी राहणार ना तट लावायला जावा ना आपला आत्याचा तटवावर. आणि त्या ठिकाणी आपण आज पडजीवर पडजी फेडायला जाय राहणार हे की नाही. तर आपली टोटल फॅमिली व आज फुल एन्जॉय, काम करता करता एन्जॉय, एन्जॉय करता करता काम होईल. आणि तुम्ही देखा मंडळी, हे जी ना पुरा धरण ना जाऊ डायरेक्ट हे देखा. आणि मध्ये ना आता आपण सांगता ना मुरुम टाकी दगडा टाकी टाकीन रस्ता तयार करेल नंतर टोटल पाणी मग उतरीशनी जाणार पड होता वावर. मग पश्चिम बंगालकडला त्या वातावरण तशा दलदल अंगला प्रदेश तशा दलदल ना हो देखा मस्त. आपण इला गेलो आणि आपला दाजी राय ना खत टाकी
आणि काम करेल राज.
कोण अहो येला आज पा म्हणा रोप बाबानी करानी तिने कोण मय मग काम करील म्हणजे न्यायला मला काय देखील नाही का काम करताना
अरे वाळ्या काम करेल का? टाका टाकायचं आहे.
एकलाच उचलेली ना चांगला. तर आपल्याला या वावर मग कांदा लावान होत, बाकी ना तंग रोप उपटायला लागेल सर्वजण पुरा रोप उपटायला होत. आणि मला सांगता अहो, काम करील का म्हण. तर मंडळी कसाला अशा संशय आहे ना मग नुसतं व्हिडिओच काढू बा अशा सर्व साल वाट ना बरोबर नाही ना. देखा आपला जुवान मस्त जमीन आहे, बारीक ढेकळ नाही काही नाही. आणि तंग आपला मामास फुईस नानास रायनात रोप उपटी लवकर ल्या माणसं बेकार चावटा उन्हात आज. मग मा सांगू गावकडला जिंदगी कशा जगता लोक ती बी देखाड देव. आणि मग लवकर आणि सकाळीच ना उन्हास नेक कॅरेट रोप गब्ब गब्ब हा मामा, लवकर आज ना रोप ना डायरेक्ट पुराच पडणार नाही तुम्हाला. गब्ब गब्ब उपट जा. रोप का भारी ना,
भारी र पण.
चपाटा नाही. तर माणसा पुरा सावटा गोळा वय जायला जवळपास का हातनेवरच उलताय ना आता आत्याचा लावाला.
सांग माणसाला यशा.
देखा रोप फक्त ना रोप उपटाला थोडा जीव खाय राय ना, बाकी काही नाही.
हा कोण एक एक माणसात वाड्या.
हो का कुळणात ना रे.
कोण
देखा जवळपास का हातनेवरच इला गेलं.
मग ते काय सांगते ते उभारले. एक कुळे.
आणि रोप थोडासा उपटाला कठीण जा म्हणे, मामाने पाणी काढली दाट. तर आपला रोप उपटाय जायला आणि आम्हाला बी लावा लांग दवडी दिला देखील <laughs> डोळा मी लागेल तेचनी. तर आम्ही मस्त सुकणार रोप उपटत आम पोऱ्या पोऱ्या, पण आता आम्हाला लावायला लाई दिला त्यामुळे मग आता आम्ही ना मग लाव जट. तर आता शेवट ना येव थोडा लावाय जायला आता आणि जेवणी सुटी व आणि मस्तपैकी आम्ही जेवणार वज जेवण सुटी आहे.
अरे अरे आपला माणसं थांबले रे.
तर आता मस्तपैकी हात बीत धैली जात आम्ही.
जयल्या म्हणा.
तर नियोजन मग थोडा बदल व्हायला, तर अशा सांगेल त्याशी की जेवणा टायमिंग आता नाही बा 2 वाजायला म्हण, म्हणजे 1 वाजायला सहसा सुटी, पण बाकी ना जेवण करी येलत ना.
ते कसे होता जास्त माणसं राहणार तर जंग जास्त मत पडणार तर आपल्याला ती बाजू धरणं पडत. त्यामुळे आम्हाला 2-3 जणांचा म्हणणं होता की आता जेवण कर घेऊ, पण तेवढं एवढी ज्या माणसं तेवढा मजूर त्याच त्या सांगतात अजून थोडा लावू बुवा.
जेवणा प्लॅन कॅन्सल कर दिला आणि आता मस्तपैकी सण सर्व या बायाशमुळे व्हायला <laughs> बाया कारणीभूत त्याला घरने जेवण यातून पोऱ्याचा जीवली राहणार.
आणि सगळं बायाशमुळे व्हायला, बायाच्यामुळे सगळं व्हायला, या बाया कारणी भरत त्याला, या बाया कारणी भूतात या ऐकायचं जेवण आम्हाला जेवण प्लॅन होता, पण या बेकार 9 वाजे पोहोच जे जाईल ना तो ऐकत नाही अशी जायला.
<laughs> तर एवढा मेहनत करीस नी तुम्ही देखू शकतास. आता हात धुवजा आणि तो हात धयल वरनी आज काडी दिदेल जेवणला नाही बुवा. आणि आता ना मस्त तेवढा लायली ना नेहमीपेक्षा जास्त लावाय घ्या ती. आणि आता सांगतो जेवा लावा, मग आता आम्ही उन्हा मस्तपैकी हात धुवजा हे की नाही. यामुळे कसं बांधलेलं पुरी जीवाळी लागे जायला हात चाला ते ना त्या ढेकळा गागरी राहणं पुरी जीवाळी लागे जायला, त्यामुळे मग सेफ्टीसाठी बांधलेलं. तर चालेल मग माझे आता हात धुवू मस्तपैकी चांगलं जेवणा पडेल. ते हवा ये आणि ना मस्त एकदम भारी अशा वाटा. मग एक बंगला बिंगला राहायचा जाईल ना ते एक नंबर भारी वाटणार आहे, निवांत सुखी जिंदगी वावर. मग आपला दादूस ना जाम खाय राय ना, आणि आम्ही मग हिंडायला उनला तर आम्हाला जाम भेटणार एक नंबर भारी व एकदम छोटा वत. हे देखा या अमृत, तर देखा ना मस्त वत पुरा भारी छोटा जात पण ना एवढा भारी वत ना. तर आपण मिरच्याचे वावर मेलो आणि आपण जेवण करासाठी त्यामुळे मिरच्या तोडणार नाही, मग काय कसे काय जेवण जाणार. त्यामुळे मग आपण काय करणार, मिरच्या बी तोडलेली द्या, मिरच्या लागत्याच आपल्याला. मिरची जर राहिली तर भाकर एक नंबर अशी गोड लाग. तर आपण लागेल जण मस्तपैकी पंगत बसेल तर देखा झाड खाल मस्त जो तो जेवण करी राही ना. आणि आपण बी आता मिरच्या ली चाल ना. हा तुमना नाही तर भाऊ मस्तपैकी पोटभर जेवण व्हाय जायलं आणि थोडासा 5-10 मिनिटं रिलॅक्स बी होई घ्या. आणि आता जो तो बाग बाग येई राही ना मस्तपैकी 3 वाजी जायला जवळपास. आज 2ला सुट्टी लिहिते ना, पहिला तर कॅन्सल होई गेलं ऑर्डर, नंतर ऑर्डर मग तो जेवण पुरा होईनेल. तर मंडळी देखा आपले पार्सली लागेल मस्तपैकी एवढा व आपाला देखील. तर आम्ही काही उद्घाटन नाही करजा, फक्त देखी राही ना खावाली लाग जा कोली येदी राही ना आम्ही. जिखी गोष्ट हा जिखी एवढा येसा मग जमतेम करीश नि बेकार गागरी होती. दादू कशा वाटणार मग? बरं वाटणार ना तुला ना भाषण ते दोन शब्द <laughs> जमतेम उतरी राही ना डोंगल्या का वय घ्या
आमना सगळा भाषण बंद हो जायला, कारण की बोलण्यासारखं खूप होतं, पण गागरी असल्यामुळे आम्ही बोलू शकत नाही.
अले बोल ना बोल. <laughs>
बावडा आता आम्ही आता सोडणारच नाही.
2 मिनिटं न्यूज ना बाईट चालू होत,
आमना हक्क ते मग जे आमना हक्क ना ते आम्ही सोडणार नाही.
सोडणार नाही.
आता आमच्या हक्काने काय होता देखाडचं, पण तुम्ही तशा देखत राहा.
हा देखत राया. आणि आम्ही एवढी गागरी मग जमतेम कर लावना जंग तंग माणसं अशा नाही नी निंगी घ्यात.
निंगी घ्यात, पण आमना केर आम्हाला वाना राहिला.
आणि याळ बी वाय राहिलं, याळ बी वाय राहिलं.
गातकी 5 वाजी घ्यात, 5 वाजायला सुटू गया आमने, 5:17 हो गयात.
आणि आता किती वाजणार? 5:17 वाजल्यात. आणि तो मालक तंग वाटे दि राहिना रेशन वाटासाठी.
या तंगला माणसा देखा तुम्ही जाम होय गया जाम, उठाय नाही नाही राहणार. मालकीन तर पुरी गई अशी जाम हो जायला.
<laughs> हा तर देखा एवढी गागरी ना तर मालकीन सुद्धी म्हणजे ना जमतेम करी लाई राणी.
मालकीन सुधी घाबरी गई.
देखा या ढेकळा, या नुसतं ढेकळा जात नाही, या ढेकळा साम लावात आम्ही जमतेम.
या नुसता ढेकळा जाते मग. आणि या ढेकळा कोणा तुकाराम भोयाना ढेकळा या, त्यामुळे तुम्ही लक्ष द्या.
<laughs>
आणि परत तुकाराम भोयांवर पाऊल लोक ठेवशाल दादा हो, बेकार पप्पा साडका ते आम्हाला. आम्ही बी भाषा घेऊ आम्ही.
तू का राहणार मोर नो का तर या देखा जमतेम करीन लाई राहणार
या देखा मालकीन डोंगी डोंगी लाई राहिली, एवढी जाम मजा आहे ना.
एवढा ढेकळा.
काम आमने काय पडेल होता
ते चाल का माणसाची काढली ना तर तिसरी चौथी जोडी ते चाल काढू लागाला. आपण जाईल ना आवाळ पुरा दुखायला लागे 50-50 डोकाना पदर सोडी दा. आणि आता मस्तपैकी आपण जाईल आहे ना. तर आपला रेशन वाटान काम चालू आहे ना तड बाग बाग. तर आता सगळं खावाय पिवाय घ्या आणि आता घरनी वाट आपण धरेल, बरोबर नाही? नाही का सूर्य बी वायर आहे ना बुडाला. आणि आता आपण घर जाहीर आहे ना सूर्य बुडताना सनसेट एक नंबर दिसत, एक नंबर सनसेट ना. तर चालेल मग अशाच व्हिडिओ देखत राहा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल अजून बी सांग मग इज्जत मग सबस्क्राईब कर द्या, नाही करणार काय नाही <laughs> कर द्या ना, तिला काय आहे, काय पैसा बिसा काय लागत नाही, सबस्क्राईब कर द्या ना, फुकट काय नाही.
फुकट आहे सगळा, फुकट आहे, फुकट आहे, काय नाही. फक्त एक बटन दाबान कष्ट
फक्त एवढाच की सबस्क्रायबर वाढणार ना थोडा मला मस्त वाटेल व्हिडिओ बनाडायला, थोडाफार अशा दिलासा भेट, बाकी काय नाही.
नाही, त्याला 1 रुपये भेटत नाही.
हे देखा मंडळी, तो फक्त सॅम्पल होता. आता पुरा दुकानच आणली आपल्याकडं, मन पुरा जलबी जवळी कांतवणी. आणि आपण आपला देखील आपला ब्लॉग देखील आहे ना आपण केळीला. तर अशा तुम्ही देख.